गेल्यावर त्यांनी लगेच एका शब्दाला मला मान्य केलं आणि त्यांनी यंत्रणा आणि जे सी बी दिली आणि ही रस्ता आमचा भरपूर एक नंबर झाला. आता आमचे मोटरसायकल म्हणा, काही म्हणा, गाड्या वेड्या सर्व जाते.
ज्यावेळेस ही सगळे शेतकरी मिळून मालकाकडे गेले, सचिन मालकाकडे, आमच्या ऊसाचे वेळेत लागण होते, परत तोडणीसाठी आम्हाला अडचण येते, तुम्ही आम्हाला रस्ता करून द्या.
सरळ हाताने मदत होते असं वाटते का?
शंभर टक्के.
आजारी पेशंट जरी रात्री एका वेळेस अ, काय दवाखान्याला जायचं म्हणलं तरी एक वाहन येत नव्हतं या रस्त्याला.
दादा, काय सांगाल एकंदरीत येणकी आणि मिरी अ, मधला रस्ता या ठिकाणी कामकाज झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आपल्याला आमंत्रित केलंय, शेतकऱ्यांच्या भावना आपण ऐकल्यात, काय वाटतं एकंदरीत?
हा एनकीपासून मिरीकडे जाणारा जो रस्ता आहे हा खूप जुना आहे. म्हणजे याला एक इतिहास आहे की जकराया महाराजांच्या यात्रेनिमित्त जे बिरोबा आणि महालिंगरायांची पालखी येते ती याच रस्त्यावरून येते. आज त्याला मला वाटतं पाचशे ते सातशे वर्ष झाली त्या गोष्टीला. आणि खरं तर हा रस्ता आत्तापर्यंत शासनाकडनं डांबरी होऊन चांगल्या पद्धतीचा व्हायला हवा होता, कारण ज्यावेळी यात्रा असते त्यावेळी शेकडो भाविक इथून जातात आणि या रस्त्यावरती जवळजवळ शंभर ते दोनशे वस्त्या मिरी हद्दीतील असतील, एनके हद्दीतील असतील तर इथं आहेत. आणि या लोकांचं पावसाळ्यामध्ये इथली जमीन जी आहे ती पूर्ण काळी जमीन, खोल जमीन असल्यामुळं रस्ता इथं नसल्यामुळं खूपच त्रास होतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला सुद्धा घरी येणं आणि घरातनं बाहेर पडणं सुद्धा मुश्किल होऊन जातं आहे. तर ह्या अडचणी घेऊन ज्यावेळी शेतकरी माझ्याकडे आले तेव्हा आपण कारखान्या माध्यमातून यांना आपण जे सी बी आणि यंत्रणा पुरवली आणि हा रस्ता करून घेतला. आणि या वर्षीचा जो पावसाळा हा खूपच चांगला आणि मोठा झाल्यामुळं ज्यावेळी हा सुदैवानं हा रस्ता पूर्ण झाला आणि त्यानंतर पाऊस चालू झाला, त्यामुळं नागरिकांना इथं चांगल्या पद्धतीची सोय झाली. आणि कारखान्या माध्यमातून आपण लोक आपल्या आजूबाजूचे शेतकरी जे असतील, संपर्कातले शेतकरी असतील तर त्या शेतकऱ्यांच्या छोट्या मोठ्या अडीअडचणी आपण डायरेक्ट सोडवण्याचा सतत प्रयत्न का करत असतो. या प्रसंगी मी एवढंच बोलेन की आपण येणाऱ्या कालावधीमध्ये की शासनाच्या माध्यमातून हा रस्ता आपल्याला डांबरी चांगला परमनंट करून घेण्यावर माझा भर असेल.
खरं तर सध्याचे तालुक्याचे आमदार देखील आपल्या विचाराचे आणि बऱ्यापैकी आपण संपर्कात असताय, त्या माध्यमातून हा पालखी मार्ग आहे आणि असे अनेक रस्ते आहेत, त्यासाठी विशेष प्रयत्न जकराया परिवार यापुढेही करेल करेल का?
हो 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 न निश्चितच करेल. मी आमदार साहेबांशी बोलतो, पालकमंत्री साहेबांशी बोलतो आणि आपण मागं पण एकदा आपण त्या वा वाघोली रस्त्याला आपण व्हिजिट केली होती, तर त्या प्रसंगी मी बोललो होतो की पालकमंत्र्याच्या माध्यमातून आपण निश्चित हे जे रस्ते आहेत आपले महत्त्वाचे रहदारी जे जिथं ऊस वाहतूक पण मोठी होती आहे आणि दूध उत्पादक शेतकरी पण आहेत आणि या सगळ्यांच्या सोयीसाठी आपण नक्कीच हे परमनंट डांबरी रस्ते करण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करतो आणि करून घेतो मी.
त्या रस्त्याला आम्हाला जायला सुद्धा येत नव्हतो. जवळजवळ हे मेरीगाव तीन किलोमीटर आहे, आणखी दोन किलोमीटर. मग आम्ही पाणी वगैरे आणत असताना सुद्धा खांद्यावर पाणी यायची पाळी होती. एक किलोमीटरवर आम्ही मोटरसायकलला लावून इकडे येत होतो. मग त्याच्यामुळं आता मालकाकडे आम्ही गेल्यामुळं त्याने आम्हाला लगेच होय म्हणले, रस्त्याला मदत केल्यामुळं आम्ही व्यवस्थित आता हे करतो, रस्त्याने ये जा.
पावसाळ्यातील जी चिखलाची आपदा होती ती सुटली असं वाटतंय का?
हो, आमचं म्हणजे तसं म्हणल्यासारखं तर चार पाच वर्षापूर्वी हे वाटायचं काय हेच नव्हतं. भरपूर म्हणजे खड्डे, भरपूर पाणी, राड सर्व होतं. सायकल ना चालायला सुद्धा येणार नाही अशी परिस्थिती होती. त्यामुळे इथं सचिन मालकाकडे आम्ही गेल्यावर त्यांनी लगेच एका शब्दाला मला मान्य केलं आणि त्यांनी यंत्रणा आणि जे सी बी दिली आणि ही रस्ता आमचा भरपूर एक नंबर झाला. आता आमचे मोटरसायकल म्हणा, काही म्हणा, गाड्या वेड्या सर्व जाते, ती एक नंबर झाले.
आम्हाला पाणी आणि दळणसुद्धा आणता येत नव्हतं या रस्त्यावरनं. आम्ही सर्वजण मिळून एम डी साहेबाकडे गेलो आणि आमचा प्रश्न सुटला. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. मी
शेत भागात आला, कशा पद्धतीने जकराया कारखान्याच्या माध्यमातून
जकराया कारखान्याचे मालक त्यांनी भरपूर सहकार्य केलं आणि रस्त्याचं नियोजन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
कधी शेत घेतला तुम्ही या भागात?
तीन महिने झाले.
बरं, म्हणजे रस्त्याचे वगैरे प्रश्न सुटायला लागले तर
सुटा लागले तर ना पहिला प्रश्न मी घेतल्या घेतल्या पहिला सुरुवातीला प्रश्न सुटला.
हे मेरी इनके मधला रस्ता जे आहे ही पारंपरिक जुना रस्ता आणि शेतकरी बी जुनंच आहे, बागायती बी जुनेच आहे. पण ज्या वेळेस जकराया परिवार इथं कारखाना झाला त्यावेळेस ह्या गावाला बी हलो आलं, रस्त्याला हलो आलं. पण ऊस न्यायची अडचणच होती. ऊसासाठी म्हणलं तर अडचणच होते. ज्या वेळेस ही सगळे शेतकरी मिळून मालकाकडे गेले, सचिन मालकाकडे, आमच्या ऊसाचे वेळेत लागण होते परत तोडणीसाठी आम्हाला अडचण येते, तुम्ही आम्हाला रस्ता करून द्या म्हणलं. त्यांनी शब्द घेतला आमचा, आम्हाला किंमत दिली, मानलं, करून दिला रस्ता. आज कारखाना चालू झालाय, आडसाली लागणे द्या, उद्या बैलगाडी द्या आमच्यात, हे आम्हाला समाधान आहे. दळणवळण चांगलं झालंय, सुख वाटतंय आता जरा.
असले भरपूर रस्ते ह्या भागातले असू दे किंवा वडापूरचा बंधारा असू दे प्रश्न, किंवा बंधाऱ्याची दरवाजे लावण्याचे प्रश्न असू दे, जकराया परिवाराच्या माध्यमातून होते.
बरोबर आहे.
त्याकडे कसं बघताय आणि एकंदरीत?
नाही नाही तसं जर बघितलं ह्या जकराया परिवार ह्याच्यातनं जर बघितलं, पहिलं माझ्या गुंड जमीन इथं घेतली पन्नास गुंट, आधी लाईट करून दिली मालकानं. वीज बोर्डाला मी फुकट रान दिलं, माझ्या बापा नावावर होतं, बापान फुकट पन्नास गुंट रान दिलं सहकार्य, तरी पण मला त्याच्यात पैसे मिळवून दिलं मालकान पुन्हा शासनाचे.
काय आणि बंधारा होता पर साधं ते फुटकाच बंधारा. ज्या वेळेस जकराया परिवारानं बंधारा ताब्यात घेतला शासनाशी संमत करून, वेळोवेळ त्यांनी दारं टाकायची, वेळोवेळ काढायचे, आम्हाला एक दिवशी पाणी कमी पडलं नाही.
हम्म, हम्म.
एक म्हणजे एकच मिरीगाव नाही, पार बेगनपूर पतूर, वडापूरपासून बेगनपूर पतूर सगळ्या गावाला आल्याड पल्याड दोन्ही मंगळवेढा आणि मोहोळ दोन्ही प तालुक्याला सुख लागलं.
हम्म, हम्म. हा, अजून एक सांगा, जकराया परिवार हा जकराया कारखान्याचा कारखाना आहे आणि असं असताना एकंदरीत फक्त ऊस आणि कारखाना याच्याशी संबंधित नाही तर बाकीची पण सगळी कामं होतात आणि अं, सरळ हाताने मदत होते असं वाटतंय का?
हम्म. हम्म. शंभर टक्के.
त्यांना बैलगाड्या असे जात नव्हते ऊस तोडण्याचं म्हणलं तर, आणि हे जाणं येणकीला जायला यायला म्हणलं तर ह्यांना चालत गाड्या येणकीत लावून इथनं चालत जायची वेळ पाळी होती यांची.
हम्म.
त्यामुळे हे मालकाकडे जाऊन मालक लगेच यंत्रणा पाठवून हे रस्ता करून घेतला आणि ह्यांना लवकरच आणायचं होतं आम्हाला ह्याचं पूजन करायसाठी. पाऊस पडल्यामुळं हे जरा लेट झालंय.
आम्हाला
पावसाळ्यातली अडचण संपली का?
संपले. हा, पावसाळ्यातल्याच.
डांबरीकरण तेवढं व्हावं त्यासाठी आम्ही
हा
आता ह्याच्या पुढे पण अपेक्षा वाढलीत आणि होईल का?
हां शंभर टक्के एकशे एक टक्के विश्वास.
हा, होईल की शंभर टक्के.
ही जे काय मिरी आणि येणकी ही मधला रस्ता म्हणजे पूर्वीपासनं जवळजवळ असे पाचशे वर्ष म्हणजे देव येणकी बिरोबा माळिंगराया ही काही येणं जाणं सर्व ह्या शेतकऱ्याची आता कसं आहे थोडक्यात अडचणी दूर झाले काय म्हणायला हरकत नाही.
हम्म,
रस्त्याची फार पावसाळ्यात तर ही काळं रान असल्यामुळं ही लईच अडचणी यायचे, म्हणजे लोकांची दळण किंवा पाणी यायचं जायचं, मोटरसायकल येणं जाणं, आजार पेशंट जरी रात्री एका वेळेस अ, काय दवाखान्याला जायचं म्हणलं तरी एक वाहन येत नव्हतं या रस्त्याला. मग सर्व शेतकऱ्यांनी एकी करून मग एम डी साहेबाकडं आम्ही एक दिवशी गेलो आणि एम एम डी साहेबापुढं रस्त्याचा विषय मांडला आणि ती एम डी साहेबांनी मनावर घेतलं आणि ह्या रस्त्याचं त्याने यंत्रणा पाठवून ह्या रस्त्यात त्याने सहकार्य केलं आहे.
हम्म, हम्म,
मग केलं म्हणजे आपलं समध्याचं म्हणजे ऊसाला किंवा ऊसासाठी झालं आणि लोकांचे दूध म्हणा, शेतकरी लोकांचं येणं जाणं हे आता प्रश्न.
हम्म, हम्म. ज्यावेळेस ज्यावेळी रस्त्याचा प्रश्न घेऊन गेला तेव्हा किती वेळा जावं लागलं?
हं. हा
एकदाच गेल्यात झालंय?
नाही नाही एकदा एकदा आम्ही समध्या शेतकऱ्यांनी एक प- वीस पंचवीस जणांनी आम्ही इथं आधी चर्चा केली.
हम्म, हम्म,
मग आमचं काय मत होतं की समध्याने पट्टी काढायची ही रस्ता, मग अ, पट्टी काढून बी काय ह्याचा मेळ लागत नव्हता.
हम्म, हम्म.
म्हणजे काय शेतकऱ्याची परिस्थिती कोण असं होतं कोण तसं होतं. मग आम्ही काय विचार केला आधी एम डी साहेबाकडे जाऊ. मग एम डी साहेबांनी हे आमचा प्रश्न त्यांनी मनावर घेतला आणि त्याने यंत्रणा पाठवून ह्या रस्त्याचं त्यांनी काम मार्गी लावलं.
एकंदरीत आपण बघू शकता की अ, येणकी आणि मिरी जो पालखी मार्ग आहे आणि मुख्य रस्ता अ, म्हणून गणला जातोय, त्या रस्त्याचं पावसाळ्यातली चिखलाची परिस्थिती होती आणि एकदम या रस्त्याची विदारक अशी परिस्थिती असताना जकराया परिवार आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा रस्ता मुर्मीकरण झालेला आहे. शासनाची एक रुपयाही न घेता, शासनाचा एक रुपयाचा निधी नसतानाही अ, सामूहिक प्रयत्नानं हा रस्ता या ठिकाणी झालेला दिसतोय.
पाहत रहा Solapur Times.